नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ कोणतेही विशेष काम पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरेल. एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. योजना यशस्वी होतील. आजची वेळ शुभ राहील. मालमत्ता खरेदी केल्यासारखे वाटेल. आज तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल. कायदेशीर बाबींमध्ये यश. आज तुमच्या व्यावसायिक योजना यशस्वी होतील. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुमचा इतरांशी व्यवहार चांगला असणार आहे. तुमचा बॉस तुमच्या कामगिरीवर प्रसन्न असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही व्यवसायात ज्या नवीन वस्तूंचा समावेश कराल त्याची चांगली विक्री होईल. तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज डोळ्यांची दृष्टी अंधुक असल्याकारणाने तुम्हाला आज थोडा त्रास होऊ शकतो. त्यासाठी वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. आजचा उपाय, आज भगवान श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाची सुरुवात चांगली होईल, परंतु दुपारपासून उत्पन्न आणि कामगिरीवर परिणाम होऊ शकतो. जमिनीशी संबंधित प्रकरणे गुंतागुंतीची होऊ शकतात. अडकलेले पैसे मिळण्यात अडचण येईल. मुलांकडून आनंद मिळेल. विरोधक प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतात. तसेच खोटे शुभचिंतक टाळा. दिवसाचा शेवट छान होईल. दिवसाच्या शेवटी थोडी सुधारणा होईल. मदतीची अपेक्षा पूर्ण होईल. नवीन कामे साध्य होतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या कामाचा डेटा नीट सेव्ह ठेवा. जर तुम्ही मीडिया क्षेत्रात काम करत असाल तर ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचा वेग वाढवा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात खूप प्रगती करू शकता. आज व्यवसायात चांगले परिणाम मिळतील, पण काही ठिकाणी स्पर्धेलाही सामोरं जावं लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्ही पोटदुखी, सांधेदुखीच्या समस्येने तुम्ही त्रस्त असाल. आजचा उपाय, आज गणपतीला तेलाचा दिवा लावावा.
मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील. उत्पन्न वाढेल. प्रियजनांना भेटावे लागेल. कुटुंबाचे सहकार्य मिळेल. नोकरीत बढतीची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी होईल. तुम्हाला नवीन गोष्टी कळतील. दुपारनंतर धार्मिक व शुभ उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. गूढ ज्ञान जाणून घेण्याची इच्छा होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला काही कामासाठी तुमच्या ऑफिसच्या बाहेर जावं लागेल. तुमचं काम इतकं महत्त्वाचं असेल की तुम्हाला तुमचे इतर प्लानही रद्द करावे लागतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जर तुम्ही तुमच्या व्यवसायात पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला इतर मोठ्या गुंतवणूकदारांकडूनही फायदा मिळण्याची दाट शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला ॲलर्जीसारख्या आजारांना सामोरं जावं लागू शकतं. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुमच्या आरोग्याबाबत कोणतंही पाऊल उचलू नका. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. आज या राशींच्या लोकांच्या कामाबाबतीत अतिरिक्त खर्च होऊ शकतो. दुपारपासून वेळ अनुकूल राहील. तुमच्या प्रयत्नातून केलेले काम यशस्वी होईल. प्रतिष्ठित लोकांशी संपर्क साधला जाईल आणि जमिनीशी संबंधित वाद मिटतील. नोकरीत व्यस्त राहाल. स्पर्धांमध्ये उत्कृष्ट परिणाम साधाल. कुटुंबाचा विश्वास वाढेल आणि नातेवाईकांसोबतचा तणाव कमी होईल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. सुखाची प्राप्ती होईल. नोकरदार लोकांबद्दल बोलायचे तर आज कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचा वेग वाढवा. सामाजिक स्तरावर तुम्हाला एखाद्या मोठ्या कंपनीचं सहकार्य मिळू शकतं. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगले परिणाम मिळतील, पण काही ठिकाणी स्पर्धेलाही सामोरं जावं लागेल. चांगला नफा मिळवण्यासाठी व्यावसायिकांना ग्राहकांशी चांगले संबंध ठेवावे लागतील. फक्त चांगले संपर्कच मोठा नफा मिळवण्यास मदत करतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज अगदी थोडीशी समस्या असल्यास डॉक्टरकडे जा. सांधेदुखीच्या समस्येने तुम्ही त्रस्त असाल. आजचा उपाय, आज श्री गणेशाला काही फळ अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोक सर्व कामे करण्यास सक्षम व्हाल. भूतकाळातील अनुभवांमुळे तुमच्या मनात भीती राहील, परंतु हा काळ तुमच्या अनुकूल आहे. प्रयत्न करा, यश नक्की मिळेल. दुपारी वाहन वापरताना काळजी घ्या, जोखमीचे काम करणाऱ्यांसोबत राहू नका. संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल. कामाच्या ठिकाणी वर्चस्व वाढेल. प्रवासाची शक्यता राहील. वादग्रस्त प्रकरणांमध्ये विजय मिळेल. एखादे मोठे काम पूर्ण होऊ शकते. संध्याकाळचा काळ आनंदात जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमता तपासण्यासाठी तुम्हाला काही नवीन जबाबदारी दिली जाऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज तुमचा दिवस खूप चांगला जाईल, तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमची दिनचर्या वेळोवेळी विस्कळीत होत असेल तर तुम्ही ती सुधारण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांची सन्मान आणि संपत्तीची प्राप्ती सुरळीत होईल. धार्मिक कार्यात रुची राहील. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल आणि प्रतिष्ठित लोकांना भेटेल. प्रवासाचीही शक्यता आहे. तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात. व्यवसायात यश मिळेल आणि नोकरीतील समस्या संपतील. संध्याकाळी व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही कामाच्या ठिकाणी काम करण्याची पद्धत बदलू शकतात, तरच ते काम वेळेवर पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांना एक विशेष सल्ला दिला जातो की जेव्हा त्यांना त्याच्या कामात कोणतीही अडचण येते तेव्हा त्याने त्या समस्यांवर हुशारीने उपाय शोधलं पाहिजे. व्यापाऱ्यांनी त्यांच्या व्यवसायात निष्काळजी राहू नये. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला जुन्या आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आज तुम्हाला खूप हलकं वाटेल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी तुमचे काम इतरांवर सोडू नका. काळ अनुकूल राहील. सुखद प्रवासाची शक्यता आहे.
संपत्ती वाढेल. विरोधकांपासून सावध राहा. दुपारनंतर अनावश्यक खर्च होईल. निर्णय चुकीचे असू शकतात. नोकरी बदलण्याची इच्छा असेल आणि जमिनीवर काम करणाऱ्यांना फायदा होईल. पोटाशी संबंधित समस्या असू शकतात. संध्याकाळची वेळ चांगली राहील. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीच्या ठिकाणी कोणी मोठ्या पदावर काम करत असेल तर त्याला त्याच्या कामावर लक्ष ठेवावं लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात आज तुमचे विरोधक सक्रिय होतील आणि तुमच्या कमजोरीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ग्रहांची स्थिती लक्षात घेता आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी राहील. गर्भवती स्त्रियांनी काळजी घ्यावी. आजचा उपाय, आज संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांनी सावध आणि सतर्क राहा. सहकारी अनुकूल असतील. कायदेशीर बाबी मार्गी लागतील आणि नवीन काम करू शकाल. दुपारनंतर पैशाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. धीर धरण्याची हीच वेळ आहे. कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका आणि अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका. नोकरीत वाद होऊ शकतो. संध्याकाळी सतर्क राहावे लागेल. कौटुंबिक सहकार्य धैर्य देईल. वाद होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज कामाच्या ठिकाणी सर्व विषय समजून घेण्याची तुमची क्षमता लक्षात घेऊन अधिकारी तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवू शकतात. तुम्ही ती खूप जबाबदारीने पार पाडाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी त्यांचं नेटवर्क मजबूत ठेवण्यासाठी चांगलं बोलणं आणि वागणं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. यामुळे तुमच्या व्यवसायाला माउथ पब्लिसिटी देखील मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज नैराश्य टाळण्याचा एकमेव उपाय म्हणजे स्वतःला जास्तीत जास्त वेळ काही कामात व्यस्त ठेवा, तरच तुम्ही नैराश्यातून बाहेर पडाल. आजचा उपाय, आज गणेशाला बेसनाचे लाडू अर्पण करावे. धनु राशी. आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न आणि आनंद राहील. बिघडलेली कामे होतील. प्रतिस्पर्ध्यावर दबाव आणण्यात यश मिळेल. दुपारी कोर्टात यश मिळेल आणि जमिनीतून फायदा होईल. व्यवसाय उत्कृष्ट होईल. नोकरीत तणाव कमी होईल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील.
नोकरदार लोकांबद्दल बोलायचं तर आजचा दिवस तुमच्यासाठी फार चांगला असणार आहे. ऑफिसमध्ये तुमचा दिवस चांगला जाणार आहे. तुम्ही जर नोकरी बदलीचा विचार करत असाल तर हा दिवस तुमच्यासाठी चांगला असणार आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या व्यवसायात तुम्ही घेतलेल्या दीर्घ परिश्रमाचे फायदे तुम्ही आज पाहू शकता. आज तुमचा व्यवसाय चांगला चालेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला श्वासासंबंधित काही समस्या जाणवू शकतात. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना हीच वेळ असेल महान यश मिळवण्याची. सहकाऱ्यांकडून तुम्हाला आदर मिळेल आणि तुमच्या कार्यक्षेत्राचा विस्तार होईल. तुम्हाला तुमचे आवडते काम करण्याची संधी मिळेल. प्रशंसा मिळेल. भावंडांकडून सहकार्य मिळेल. संतती प्राप्तीमुळे आनंद मिळेल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. दिवसाच्या शेवटी लाभ होण्याची शक्यता आहे. चांगली बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज सर्वार्थ सिद्धी योग तयार झाल्याने आज तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. कॉर्पोरेट कंपनीतील लोकांचे वरिष्ठांशी संबंध सुधारतील आणि तुमची कार्यशैली लक्षात घेता तुम्हाला मोठं पद मिळू शकतं, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी कोणताही निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावा, तरच त्यांना व्यवसायातून अपेक्षित नफा मिळू शकेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचं आरोग्य अधिक चांगलं राहील. तुम्हाला जास्त मानसिक ताण घेण्याची गरज नाही. आजचा उपाय, आज गणपतीला तांदूळ आणि धी अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांसाठी वातावरण अनुकूल राहील आणि अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामात समर्पण असेल. फसवणुकीपासून दूर राहा. दुपारनंतर कुटुंबासोबत सहलीला जाण्याची संधी मिळेल. प्रभाव वाढेल. उत्पन्न वाढेल आणि मानसन्मान मिळेल. दिवसाच्या शेवटी अज्ञात चिंता असू शकतात. अतिरिक्त खर्च आणि कामात अडथळे येऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज नोकरी करणाऱ्या व्यक्तीला त्यांचं काम करताना कोणतीही अडचण आली तर वरिष्ठ आणि सहकाऱ्यांची मदत मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर व्यावसायिकांना त्यांचं आउटलेट एखाद्या नवीन ठिकाणी उघडायचं असेल तर त्यात यश मिळेल.
ही वेळ योग्य आहे. कठोर परिश्रमानंतरच तुम्हाला अपेक्षित लाभ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमच्या तब्येतीबद्दल बोलताना आपलं शरीर निरोगी ठेवण्याच्या दिशेने वाटचाल केल्याने आपलं आरोग्य सुधारेल. आजचा उपाय, आज गणपतीला केळी अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न कमी होईल, परंतु समस्या लवकरच दूर होतील. तुम्हाला मातेकडून संपर्क आणि पाठिंबा मिळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. योजना यशस्वी होतील आणि कुटुंबाचे सहकार्य मिळेल. व्यवसायात संयम ठेवा. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळी वाहन सुख मिळेल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगल्या संधी मिळतील, ज्यामुळे तुमचं करिअर पुढे जाण्यास मदत होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या व्यवसायातील भागीदारासोबत काही वाद चालू असतील तर ते मिटलेले दिसते. तुम्ही व्यवसाय हाताळण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा एकत्र येऊ शकता. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज किरकोळ आजार देखील गांभीर्याने घ्या. तुम्ही तुमचा आहार साधा ठेवलात तर चांगलं होईल. बाहेरचे अन्न आणि जंक फूड टाळणं तुमच्यासाठी जास्त चांगलं राहील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला लोणी अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.